निफाड तालुक्यात सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजता अंमली पदार्थ व नशामुक्ती विरोधी मॅरेथॉन व भव्य उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. या मॅरेथॉनचं उद्घाटन आमदार दिलीप काका बनकर, नाशिक ग्रामीण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, निफाड नगराध्यक्ष अनिलजी कुंदे, उपविभागीय पोलीस अधिकारी कांतीलाल पाटील, पोलीस निरीक्षक गणेश गुरव यांच्यासह नगरसेवक, शैक्षणिक संस्थांचे प्राचार्य, मुख्याध्यापक, प्राध्यापक, डॉक्टर्स, वकील संघ, पत्रकार बांधव आणि हजारो नागरिकांच्या उपस्थितीत झालंय. या स्पर्धेत तब्बल आठशे ऐंशी खेळाडूंनी सहभाग घेतला, तर अकराशे ते बाराशे नागरिकांनी मोठ्या उत्साहाने उपस्थित राहून या उपक्रमाला प्रतिसाद दिला. पोलीस बँड पथक, झुंबा परफॉर्मन्स आणि रंगीबेरंगी स्टेज सजावटीमुळे परिसर उत्साहात न्हावून निघाला. सुरक्षेच्या दृष्टीनं वाहतूक व्यवस्था, बॅरिगेटिंग, ॲम्ब्युलन्स आणि पाण्याची सोय सुयोग्यरित्या करण्यात आली होती. या पार्श्वभूमीवर उपस्थित सर्वांनी अंमली पदार्थ व नशामुक्ती विरोधातील शपथ घेतली. राष्ट्रगीतानं या भव्य मॅरेथॉनचा समारोप करण्यात आला. निफाड शहरात प्रथमच इतक्या मोठ्या प्रमाणावर आयोजित या मॅरेथॉनच्या यशस्वी आयोजनामागे पोलीस निरीक्षक गणेश गुरव आणि त्यांच्या संपूर्ण टीमची मेहनत अधोरेखित करण्यासाठी आली. माननीय पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या संकल्पनेतून आणि अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही मॅरेथॉन ऐतिहासिक ठरली आहे. नाशिक खबरसाठी मच्छिंद्र साळुंखे.